vengurla-panaji वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा बॅरिस्टर नाथ पै पूल म्हणजेच मोचेमाड पुलाचा कठडा कोसळला आहे. पुलावरून वाहतूक करणे धोकादायक बनले असून वाहतूक करणाऱ्या प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण आहे. जीर्ण अवस्थेतील या पुलाच्या कठड्याचा काही भाग कोसळल्यामुळे पुलाचे नूतनीकरण करणे गरजेचे असल्याचे दिसून येते. पावसाळा असल्यामुळे या पुलावर मासे पकडण्यासाठी ग्रामस्थ आणि इतर लोक मोठ्या संख्येने हजेरी लावतात. तसेच येणारे जाणारे पर्यटक या पुलावर फोटो काढण्यासाठी आवर्जून थांबतात. दरम्यान कोसळलेल्या कठड्याशेजारी कोणतेही फलक अथवा सूचनापाटी संबंधित विभागाकडून लावण्यात आली नाहीये. रात्री पुलावर अंधार असल्यामुळे यात कुणाचाही तोल जाऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच मासे पकडायला येणाऱ्यांसाठी देखील हा कठडा धोक्याची घंटी असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. कोसळलेल्या कठड्याची लवकरात लवकर दुरुस्ती करून तो पूर्ववत करावा अशी मागणी ग्रामस्थ आणि प्रवाशांकडून जोर धरत आहे.
Konkan संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.